हिंगोली शहरातील नवसाला पावणारा चिंतामणी विघ्नहर्ता गणपती दर्शनासाठी विदर्भ, मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागांतून भाविकांची मोठी गर्दी होत आहे. उद्या होणाऱ्या अनंत चतुर्थीच्या दिवशी दोन ते तीन लाख भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून जागोजागी पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान मंडळाच्या वतीने भाविकांसाठी दहा दिवस मोफत जेवणाची सोय करण्यात आली असून आजपासून मोदक वाटपास सुरुवात झाली आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
पद्धतीनं वाटप चालू आहे. त्यांनी जसे आम्हाला निर्देश दिले त्याप्रमाणे आमचं रोजचं वाटप चालू आहे. तसेच यावर्षी आमची कावड अं, जे ग- अनंत चतुर्दशीच्या दिवशी होत होती ती आम्ही एक दिवस अगोदर ठेवली, कारण की अं, आम्हाला यावर्षी अं, सकाळी चार वाजता महाअभिषेक आणि महाआरती करायची आहे, जेणेकरून कुठल्याही बाहेरगावून आलेल्या कुठल्याही भाविकाला त्याचा त्रास होणार नाही आणि लवकरात लवकर आणि सुलभ दर्शन होईल यासाठी आम्ही हे नियोजन केलेले आहे. आज दुपारी एक वाजता आज दुपारी एक वाजता आमची कावड निघणार आहे आणि अतिशय चांगल्या वाजत गाजत महिला अं, भगिनी सर्वजण याच्यात सामील होऊन ही कावड अं, कयाधू नदीवरून कयाधू नदीवरून येणार आहे. अं, त्याशिवाय <clears throat> उद्या अं, खूप मोठा जनसागर या ठिकाणी उलटणार आहे आणि त्या आम्हाला अं, जिल्हाधिकारी कार्यालय, अं, गृह विभाग, एस पी साहेबांकडून, तसेच नगरपालिका, आरोग्य विभाग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व हिंगोलीकर आमच्या या उत्सवामध्ये सहभागी होतात. सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लागते. आता हा क- मोदक उत्सव हा आमचा केवळ आमचा एकटा राहिला नाही, तर संपूर्ण हिंगोलीकरांचा झालेला आहे.